नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण एक अशी अत्यंत भयंकर घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये एका प्रियकराने आपल्या प्रेयसीची इतकी निर्दयपणे हत्या केली होती की ते ऐकूनसुद्धा अंगावरती काटा आल्याशिवाय राहत नाही. तर ही भयंकर घटना आपल्या भारतामध्येच राहणारे, पण म्हणजे भारतामधलेच पण परदेशामध्ये राहणाऱ्या दोन प्रेमी जीवांची आहे. तर त्यास म्हणजे हे जे पंजाबमधलं लुधियाना जे आहे त्या ठिकाणचं समरला नावाचा भाग आहे, तर त्या भागामधलं बलाला नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये मोहन सिंग नावाचा एक शेतकरी राहत होता. आता त्याच्या त्याला दोन मुलं आहेत, त्याच्यापैकी थोरला मुलगा जो आहे त्याचं नाव आहे तारिक ज्योत सिंह. आता हा जो तारिक आहे तो तारिक हा त्याचं शिक्षण वगैरे त्या गावामध्ये झालं आणि आता त्याची इच्छा होती की बाबा आपल्याला परदेशामध्ये जायचं, परदेशामध्ये नोकरी करायची. आणि तसा तो मुलगा अत्यंत हुशार होता आणि त्यामुळं त्यानं रात्रंदिवस मेहनत घेतली आणि त्यानंतर मग तो एडिलेस हे जे शहर आहे त्या शहरामध्ये नोकरीसाठी गेलेला होता. म्हणजे त्याला काम मिळालं चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तो सेटल झाला होता. आता दोन हजार सोळामध्ये तो त्या ठिकाणी सेटल झाला आहे आणि नोकरी चालू झालेली होती. आता त्याच भागामध्ये जस्मिन कौर साधारण एकवीस वर्षाची मुलगी आहे, तर ही मुलगी काम करत होते. आता ही सुद्धा पंजाबमध्ये राहणारी होती आणि ती नर्सिंगचं काम करत होती. आता जस्मिनसुद्धा त्या भागामध्ये म्हणजे आपल्या मामाच्या घरी किंवा नातेवाईकांच्या घरी राहत होती आणि पाठीमागच्या अडीच वर्षापासून ती ऑस्ट्रेलियामध्ये शिक्षण घेत होती आणि शिक्षणाबरोबरच ती नोकरीसुद्धा करत होती, चार पैसे कमवत होते. आता त्याच भागामध्ये तारिक कामाला होता, ही तरुणी त्या ठिकाणी कामाला होती आणि त्या या दोघांचीही त्या ठिकाणी भेट झाली. आता दोघंही पंजाबी, दोघंही भारतीय, त्याच्यामुळे मग त्यांचं बोलणं चालणं वगैरे वाढलेलं होतं. आता हळूहळू हळू बोलणं चालणं वाढलं, त्यानंतर मग बोलाचाली झाल्या, त्याच्यानंतर मग मैत्री झाली आणि त्याच्यानंतर मग ते एकमेकांच्या प्रेमात पडले. म्हणजे आता याला ती तरुणी आवडायला लागली, म्हणजे तारिकला जस्मिन आवडायला लागली होती आणि तारिक तिच्या प्रेमात पडला. मग आता मैत्री प्रचंड वाढली, दोघां दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले आणि प्रेमसंबंध सुरू झाले. आता काही काळ हे सगळं यांचं चाललेलं होतं. त्याच्यानंतर आता आता ह्या तारिकला, या तरुणाला वाटलं की आता यो आपण एवढं प्रेम करतो, एवढं आपण भेटतोय, असं तसं जरा, तर मग आपण आता लग्न करू. त्यानंतर मग त्यानं तिला सांगितलं की आप मी तुझ्याशी लग्न आपण लग्न करूया. तर मग त्यावेळेस तिनं नकार दिला आणि तिनं सांगितलं की मला माझं म शिक्षण पूर्ण करायचं आहे, मला माझं करिअर करायचं आहे वगैरे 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 किंवा बाकी काही विषय असतील, पण तिनं त्या गोष्टीला लग्नाला नकार दिला. म्हणजे प्रेम करत होते सगळं, म्हणजे त्यांचं रिलेशन होतं आणि लग्नाला नकार दिला आणि त्यानंतर त्या मुलीनं तिथं ब्रेकअप केलं. आता या गोष्टीचा त्या प्रियकराला प्रचंड राग आलेला आहे. आता <clears throat> एकतर म्हणजे इतक्या दिवस त्यांचं प्रेम प्रकरण चालू होतं, हा त्या प्रेमात स्वप्न रंगवत होता, हम ऐसा करेंगे न वैसा करेंगे न असं तसं फलानं बिस्तानं, आणि काहीच झालं नाही. आणि त्याच्यामुळे मग ह्याला तो राग प्रचंड आला. त्याच्यानंतर मग त्यानं त्या मुलीला समजावलं की नाही आपण लग्न करू वगैरे, पण तिनं काही ऐकलं नाही. त्याच्यानंतर मग ह्यानं तिला धमकावलं, मग तिच्या पाठीमागं फिरायला लागला वगैरे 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 अशा पद्धतीनं तो तिला धमक्या द्यायला लागला, तिला त्रास द्यायला लागला की तू माझ्याशी लग्न कर, माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, असं तसं असं असं चाललं होतं सगळं. पण ती काय ऐकायला तयार नव्हती. पण हा पण काय ऐकायला तयार नव्हता. ती त्याला समजून सांगत होती की बाबा रे मला माझं करिअर करायचं आहे असं ते सांगत होती, तो काय ऐकत नव्हता. ही तो ती सांगत होती, हा ऐकत नव्हता, हा सांगत होता, ती ऐकत नव्हती, कुणी कुणाचं ऐकत नव्हते. त्यानंतर या मुलीनं मग आईवडिलांना सांगितलं, आईवडिलांनी मग त्यांच्यामध्ये पण बोलाचाली झाली. त्यानंतर मग पोलिसांपर्यंत हे प्रकरण गेलं होतं, पण तरीही काही फरक पडलेला नव्हता. आता त्याच्यानंतर तारीख आहे पाच मार्च दोन हजार एकवीस. आता या दिवशी या तारीखनं ही जी जस्मिन कौर आहे ती कामावरती होती उत्तर लॅम्पटन या भागामध्ये. तर त्या ठिकाणावरून तिला बाहेर बोलवलं आणि नंतर आपल्या गाडीमध्ये घातलं आणि तिचं अपहरण केलं. अपहरण केलं, तिचे हातपाय वगैरे त्यानं बांधले, तिला त्या ठिकाणी हातपाय बांधून मारहाण केली, तोंडावरती पट्टी वगैरे टाकली आणि तिला पोत्यामध्ये घालून गाडीच्या डिग्गीमध्ये कोंबलं. आता त्याच्यानंतर मग ती गाडी यानं जवळजवळ साडेसहाशे किलोमीटर, म्हणजे साडेसहाशे म्हणजे साधारण तीनशे किलोमीटर जाण्यासाठी एक चार ते पाच तास चांगला रोड असेल तर लागतात. चार ते पाच तास जर म्हटलं, साडेसहाशे किलोमीटर जर धरलं तर आपण तीन दोन सहा, म्हणजे जवळजवळ आठ ते दहा तासाचा प्रवास ती पोरगी त्या गाडीच्या डिग्गीमध्ये मारहाण केलेली, जखमी झालेली, त्या पोत्यामध्ये बांधलेली, तिला त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर मग हा शहराच्या बाहेर आता दूर कुठेतरी तो ऑस्ट्रेलियामधलं फ्लिंडर्स रेंज नावाचा दुर्गम भाग आहे, त्या भागामध्ये तो गेला. त्या ठिकाणी त्यानं कार थांबवली आणि इतका वेळ ती तरुणी त्या पोत्यामध्येच होती, हातपाय वगैरे बांधलेल्या अवस्थेमध्ये होती. आणि यानंतर त्यानं तिला बाहेर काढली. बाहेर काढल्यानंतर तिच्या गळ्याला कट मारला, म्हणजे तिचा गळा एवढाच कापला की फक्त तिचं रक्त गळलं पाहिजे आणि ती हळूहळू हळूहळू तडफडून तडफडून मेली पाहिजे. अशा पद्धतीनं त्यानं तिला तिथं जखमी केलं आणि त्यानंतर मग त्यानं खड्डा खोदायला सुरुवात केली. आता त्याने खड्डा खोदला. खड्डा खोदल्यानंतर मग त्या खड्ड्यामध्ये तिला, आता इकडं हिचा रक्तस्राव चालू होता, तडफड फडफड चालू होते आणि त्यानं त्या खड्ड्यात तिला तशीच जिवंत टाकली होती आणि त्याच्यानंतर खड्डा बुजवायला सुरुवात केली. आता तिला ते समोर दिसतंय, म्हणजे एकतर रक्त गळतंय, स्वतःचं मरण दिसतंय, एकतर दहा बारा तास तो त्या गाडीमध्ये घा टाकून आलेला होता, प्रचंड त्रास तिला त्या ठिकाणी झालेला होता. आणि त्यानंतर आता जिवंतपणेच तिच्यावरती त्यानं माती टाकायला सुरुवात केली आणि या नराधमानं तिला जिवंत जमिनीमध्ये पुरलं. त्यानंतर हा परत आपल्या कामावरती माघारी आला.
आता इकडं दोन दिवस ही जी तरुणी आहे ती कामावरती पण आली नव्हती, घरी पण गेली नव्हती. त्याच्यामुळे तिच्या नातेवाईक जे आहेत ते पाहुणे रावळे वगैरे मंडळी जे होते तिथले ते चिंतेमध्ये होते आणि त्यामुळे मग त्यांनी कामावरती वगैरे चौकशी केली, पण काय ती कामावर पण नाही, कुठंच नाही, कुठं मै मित्रमैत्रिणींकडं पाहिलं कुठंच नाही. त्यानंतर मात्र मग यांच्या मनामध्ये शंका आली की हिचं आणि तारिकचं यांच्यामध्ये ब्रेकअप झालेला आहे, वाद झालेला होता, कदाचित त्यानं काही अघटित घटना तर केली नसेल ना. आणि त्यानंतर मग ते नातेवाईक जे आहेत त्यांनी ऑस्ट्रेलिया पोलिसांमध्ये धाव घेतली आणि त्यांनी आपली जस्मिन बेपत्ता झाली अशा पद्धतीची तक्रार दाखल केली होती. आता पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली होती. आता या सगळ्या घटनेमध्ये कसं आहे, तरुणी जी आहे ती तरुणी ही म्हणजे काय म्हणतात त्याला, ते बालिग नव्हती, ती अठरा वर्ष पूर्ण झालेली होती, तिला स्वतःचं चा बरं वाईट कळत होतं. त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळा पोलीस असं म्हणतात की ही व्यक्ती जर स्वतःच्या मनानं बाहेर गेलेली असेल तर ती स्वतःच्याच मनानं येईल, कारण ती काय अल्पवयीन नाही आहे अशा पद्धतीनं. किंवा बऱ्याच वेळा अशी प्रकरणं पण समोर येतात, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के प्रकरणं अशी असतात की व्यक्ती स्वतःच्याच मनानं गेलेली असते आणि नंतर ती कधीतरी स्वतःच्याच मनानं येते किंवा नंतर कळतं की ते अजून कोणतरी बरोबर ती होतं म्हणून, अशा पद्धतीच्या गोष्टी. त्यामुळे सुरुवातीलाच पोलिसांमध्ये हेच सांगितलं जातं की बाबा जर ती व्यक्ती अठरा वर्षापेक्षा जास्त वयाची असेल आणि तिला जर ती कळत्या वयाची असेल तर मग का एक चोवीस तास पुढचे थांबूया आणि त्यानंतर पुढची कारवाई करूया. म्हणजे हे काही <clears throat> प्रकरणामध्ये, अपवादात्मक प्रकरणामध्ये पण लगेच शोध तपासाला सुरुवात पण केली जाते. असो, तर आता आपण ऑस्ट्रेलियामधलं बोलतोय, तर त्या ठिकाणी तपासाला सुरुवात झालेली होती, पण त्या जास्मिनचा काही तपास लागत नव्हता, शोध लागत नव्हता. त्याच्यानंतर मग त्या जास्मिनच्या नातेवाईकांनी सांगितलं की पोलिसांना की तारिक आणि तिचे जवळचे संबंध होते, वाद होता, तो धमक्या देत होता वगैरे वगैरे. त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्या तारिकचा शोध घेतला आणि त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता याच सुमारास पोलिसांनी एक C C T V footage त्यांना त्या ठिकाणचं मिळालेलं होतं आणि नंतर या प्रकरणाला गती मिळाली होती. पोलिसांनी एका हार्डवेअरच्या दुकानामधलं सी सी टी व्ही पाहिलं होतं, म्हणजे C C T V footage, त्याच्यामध्ये तारिक जो आहे तो काहीतरी सामान घेताना दिसतो होता. आता त्याच्यानंतर मग सहा मार्च रोजी या तारिकला पोलिसांनी पकडलं, अटक केली आणि मग त्या त्याच्याकडून जबाब घ्यायला सुरुवात झाली. आता चौकशी सुरू झाली आणि त्याच्यामध्ये त्यानं सांगितलं, म्हटलं की मला याबद्दल काय माहीत नाही, माझा या गोष्टीशी काही संबंध नाही आहे वगैरे वगैरे असं त्याचं ते चाललेलं होतं. आता तो पोलिसांची दिशाभूल करत होता, पण नंतर मात्र त्यानं मान्य केलं की तिनं आत्महत्या केली आणि तिनं आत्महत्या केल्यामुळं मी तिचं दफन केलेलं आहे असं त्यानं पोलिसांना सांगितलं. म्हणजे पोलिसांनी ज्यावेळेस C C T V footage बघितलं, यानं काहीतरी साहित्य घेतलेलं होतं, नंतर त्या दुकानामध्ये चौकशी केली, त्यावेळी दुकानदारानं सांगितलं की चिकटपट्टी किंवा टेप किंवा दोऱ्या किंवा ते खोरं खा खोदण्यासाठी किंवा पोतं वगैरे अशा गोष्टी त्यानं घेतलेल्या होत्या आणि याचा अर्थ पोलिसांना लगेच क्लिक झाला आणि त्यानंतर मग याच्याकडून कसून चौकशी झाली, पण तरी पण यानं तिथं सेफ खेळायला सुरुवात केली आणि त्यानं सांगितलं तिनं आत्महत्या केली आणि त्यामुळे मी तिचा मृतदेह पुरलेला होता. आणि ज्यावेळेस तो मृतदेह, मग पोलीस म्हटले मृतदेह कुठे आहे, त्यानंतर मग हे तो त्या ठिकाणी जिथं मृतदेह पुरला होता त्या ठिकाणी गेले, तो मृतदेह बाहेर काढला, मग ते पोस्टमार्टमला पाठवलं. पाठवल्यानंतर मग त्या ठिकाणी जो रिपोर्ट आला तो भयंकर होता, कारण हा जो मृत्यू झालेला आहे तो मृत्यू हा प्रचंड हाल हाल करून आणि त्रास देऊन झालेला होता हे समोर आलं होतं. आता एकतर हा सांगतोय की मी तिला त्या ठिकाणी दफन केलेलं होतं आणि इतके हाल कसे काय झाले, आणि तिनं आत्महत्या करताना तिनं जरी आत्महत्या केली, फाशी घेतली, विष घेतलं, बाकी काही केलं तरी काही वेळासाठी, काही क्षणासाठी, पण काही तास तिच्यावरती अत्याचार होत होते, तिला त्रास होत होता असं ते समोर येत होतं. त्यामुळे मग पोलिसांनी पुन्हा याची कसून चौकशी केली आणि त्यानंतर मग अत्यंत भयंकर अशा गोष्टीनंतर समोर आल्या होत्या. आता यानं हत्येपूर्वी त्या हत्येचं पूर्ण नियोजन केलेलं होतं आणि जे साहित्य होतं त्याची यादी केली होती, ते साहित्य तो घेऊन आलेला होता, पण तेच त्या सी सी टी व्हीमध्ये दिसलं होतं आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्याला पकडलं होतं. आता पोलिसांनी या सगळ्या गोष्टीचा तपास केला, सगळी माहिती काढली आणि त्याच्यानंतर मग याला कोर्टामध्ये हजर केलं. आता न्यायालयामध्ये सुद्धा ही गोष्ट मान्य झाली की यानं इतकं हाल हाल करून तिला मारलेलं होतं आणि त्यामुळे त्याला कठोर शिक्षा देण्याची मग वकिलांनी मागणी केलेली होती. आता जास्मिनच्या पक्षाचे वकील जे होते त्यांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी, जास्मिनच्या नातेवाईकांनी ही मागणी केली होती आणि त्यानंतर आता खटला उभा राहायला सुरू झाला आणि याचे पडसाद भारतामध्ये सुद्धा उमटलेले होते आणि भारतामध्ये सुद्धा या तरुणाच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावरती उतरलेले होते. आता ऑस्ट्रेलिया कोर्टानं फेब्रुवारी दोन हजार तेवीसला तारिक ज्योतसिंह याला जास्मिन कौरच्या हत्येमध्ये दोषी ठरवलं आणि पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी ऑस्ट्रेलियाच्या सर्वोच्च न्यायालयानं त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि जन्मठेप म्हणजे जवळजवळ त्याला बावीस वर्ष आणि दहा महिने कारावास भोगावा लागणार आहे. त्याचबरोबर ती दोन हजार चव्वेचाळीस, म्हणजे त्याचं वय साधारण वीसच्या आसपासचं आहे आणि त्यामुळे त्याला दोन हजार चव्वेचाळीसपर्यंत कोणत्याही कारणास्तव जेलमधून बाहेर पडता येणार नाही आणि त्याच्यानंतर त्याला पॅरोलवरती बाहेर येता येईल आणि त्यानंतर मग त्याला पुन्हा भारतामध्ये येता येईल, अशा पद्धतीची ही शिक्षा होते. तर अशा पद्धतीची ही घटना आपल्यासमोर आलेली होती. आता या प्रकरणातून आपल्याला धडा काय मिळतो? विशेष करून आपली मुलं म्हणजे तरुण मुलं आणि तरुण मुली यांना विनंती आहे की बाबांनो, आपलं शिक्षण, आपलं करिअर याच्यावरती लक्ष द्या.
बऱ्याच वेळा काय होतं की कोणी चित्रपट बघतं, कोणी मालिका बघतं, कोणी वेब सिरीज बघतं, कोणीतरी काहीतरी बघतं आणि ते जे नाचानाची असतात तर त्यांना आपला आदर्श मानतात आणि मग त्यांना बघूनच मग मी हिरोसारखा, मी हिरोईनसारखे, आणि मग आपण तरुण आहे, मग आहे तरुण तर घे प्रेम करून आणि मग जा मरून, अशा पद्धतीची अवस्था होते. त्याच्यामुळे ना थोडंसं जरा प्रॅक्टिकल विचार करायचा असतो आणि त्या व्यक्तीबरोबरच आपण त्या व्यक्तीला साथ द्या ज्या व्यक्तीबरोबर ती आपण आयुष्यभर राहू शकतो. म्हणजे को कोणीतरी भेटलं, मग मला आवडलं आणि दिसला आणि हसला आणि फसला आणि दिसलीन हसलीन फसलीन असलं काही जर झालं ना तर ते जास्त काळ टिकत नसतं आणि त्याच्यानंतर त्याचे दुष्परिणाम जास्त होतात. म्हणजे ज्या पद्धतीनं काही गोळ्यांचे साईड इफेक्ट जास्त असतात ना तशा पद्धतीनं हे असली जी प्रेम प्रकरणं असतात त्याचे इफेक्टपेक्षा साईड इफेक्ट तेवढ्यापुरते असतात, साईड इफेक्ट लाँग टाईम असतात. त्यामुळे सुरुवातीलाच आता सगळे मॅच्युअर आहेत, म्हणजे अगदी <clears throat> तरुण मुलं मुली यांना सगळ्या गोष्टी कळतात, सगळ्यांकडे मोबाईल आहे, त्यामुळे प्रत्येकानं समोरची व्यक्ती जी आहे आपल्याला ती व्यक्ती आवडते, अरे आवडते आवडते ठीक आहे, का का आवडतं तुला, का तर ती माझ्याकडे बघते किंवा ती सुंदर दिसते किंवा ती चांगली, याच्यावरच यांचं चाललेलं असतं, किंवा तिनं माझ्याकडे बघितलं म्हणून ह्यानं तिच्याकडे बघितलं आणि यांचं आवडावडी सुरू झाली. असला फालतूगिरीपणा असेल तर ते टिकत नसतं. ज्याला हे टिकवायचं आहे आणि ज्याला निरामय जीवन जगायचं आहे, चांगलं जीवन जगायचं आहे, त्याने पहिली गोष्ट करायची किंवा तिनं पहिली गोष्ट करायची ती म्हणजे जी व्यक्ती आपल्याला आवडते ती व्यक्ती त्या पात्रतेची आहे का आणि आपण त्या व्यक्तीबरोबर ती आयुष्यभर राहू शकतो का, याची सगळी माहिती घ्यायची, त्याची पार्श्वभूमी घ्यायची, त्याचा विचार, त्याचा स्वभाव, त्याच्या घरचे, त्याची सगळी पार्श्वभूमीचा विचार करायचा आणि त्याच्यानंतरच मग हे प्रेम प्रकरण वगैरेचं पुढं सरकवायचं, नाहीतर आपलं दुरून डोंगर साजरे. हे लक्षात घ्या. आता हे ऐकताना लोकांना वाटेल आहे काय प्यार करते नाही, प्या प्यार हो जाता है, ऐसा वैसा ऐसा वैसा तो ऐसा वैसा ही हो जाता है. तर ते ठीक आहे, ज्याचं काय आपलं काम आहे सांगायचं, ऐकायचं त्याने ऐकायचं, नाही ऐकायचं तर तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा, ज्याचं त्यांनी बघायचं असतं, ज्यांनी त्यांनी विचार करायचा असतो. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते सुद्धा तुम्ही मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.